नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. राष्ट्रवादीने खेळी करून भाजपला पाठिंबा दिला आणि शिवसेनेला सत्तेपासून वंचित केलं. मात्र आता सुजय विखे म्हणजे नवसंजीवनी आहेत आणि युती त्याला पूर्ण पाठिंबा देईल. नगरची जनता सुद्धा सुजय विखे यांना जिंकून देईल आणि अहमदनगरला भयमुक्त करेल, असा विश्वास शिवसेना उपनेते अनिल राठोड यांनी युती मेळाव्यात व्यक्त केलाय.
या नगर शहरामध्ये शिवसेनेने दोन शिवसैनिक गमावलेले आहेत, ते कधीच आम्ही विसरू शकणार नाही. आणि म्हणून पहा, नियती आणि नीती कशी असते, नीती आणि नियती ही कोणाला कुठं आणती ही सांगायची गरज नाही. आणि म्हणून घाबरू बिबरू नका. आणि पाहून बिहून काय घाबरणारी लोक शिवसेनेची नसतात. आणि त्याच्यामुळं सगळ्याला माहित आहे काय करायचंय. काही लोकांनी सांगितलं ना, हे डॉक्टर आहेत, आम्ही बी डॉक्टर आहेत. परवा दिवशी कोणीतरी बोलताना सांगितलं का आम्ही बी डॉक्टरच आहोत बोले. आम्ही आम्ही जे उपचार करतो तो मुळापासून काढतो बोले. मुळापासून काढतो याचा अर्थ तुम्हाला ते मारूनच टाकतात. आणि म्हणून शिवसेनेची भाषा अशीच आहे, योग्य स्टेजवर निश्चित सगळ्या गोष्टी बोलल्या जाईल. परंतु एक गोष्ट सांगतो का, ही जी निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या ताब्यात द्यायचा, हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या ताब्यात द्यायचा? मोदीजीच्या का जो लोकसभेमध्ये डोळे मारतो त्याच्या हातात. काय बालिशपणा आहे हो, लोकसभा त्याच्यामध्ये डोळे मारतो हा, आणि त्याचे हे उमेदवार हे हे डोळे मारलं तर हे किती डोळे मारतील. आणि हा संकल्प मेळावा असं मला वाटतंय. आम्हाला संकल्प करायचा आहे. आम्हाला संकल्प कोणता करायचा आहे का या भागातील उमेदवार आमचे सुजय दादा विखे यांना निवडून आणायचं.
अनिल राठोड यांच्या वक्तव्यातून त्यांचा विरोधकांवर असणारा रोष स्पष्ट होतोय. त्यामुळे काहीही झाले तरी सुजय विखेंना निवडून आणायचा चंगच त्यांनी बांधलेला दिसून येतोय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
Indian Motion Pictures Producers Association मान्यताप्राप्त संवाद मूव्हीज अँड प्रोडक्शनसाठी कायमस्वरूपी डीओपी नेमणे आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमधील तीन वर्षांचा अनुभव किंवा five D Sony N X series कॅमेराचा अनुभव आवश्यक. फीचर फिल्म, शॉर्ट फिल्म किंवा वेबसिरीज शूटिंगचा अनुभव असल्यास प्राधान्य. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.